एवढा मोठा नाही आपल्याला का मोड येणार नाही आहेत पावसानं कुणालाच. समोर पहा. ए समोर पहा. ह्याला आपण जे केलंय ते शशांकासन केलंय.
रुद्र आराम से.
काय केलंय? शशांकासन.
आस
आता पुढचं करायचं आहे. आपण काय करा थोडस आपली भारतीय बैठक म्हणते ते भारतीय बैठक मध्ये बसा.
मांडी घाला.
जेवायला बसतो तसं बसा. जेवायला बसतो तसं बसा.
मांडी घाला मांडी घाला.
सर्वांनी सर्वांनी मांडी घालून बसा. आ आ. मांडी घालून तसं बसा.
ए रुद्र.
बाळा समोर पहा. बाळा मान कंटाळा कोणाला आलाय का?
नाही.
नाही ना?
शिवन्या त्रिशा जरा लक्ष द्या.
ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं बघा.
त्याला.
उत्तान मंडूकासन करायचं. उत्तान मंडूकासन म्हणजे काय? आपण पद्मासन पहिल्यांदा अगोदर पद्मासनात काय करायचं? सर्वजण बसायचं. पद्मा पद्मासनात बसत असताना काय करायचं? हा पाय इकडं, हा पाय इकडं, याला पद्मासन म्हणायचं.
बघा बघा. ए घाला पद्मासन.
समोर पद्मासनात बसा सर्वजण. पद्मासनात बसा.
बसतायत का बघा थांबा.
ओके गुड.
हं.
जरा इकडे सरक बालतो.